महासंग्राम लोकसभेचा 2024 हिंगोली. आगामी होऊ घातलेल्या 15 हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेना आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आढावा बैठक वाई बाजार या ठिकाणी संपन्न झाली आहे. आगामी काळामधील प्रचाराचं नियोजन आणि रणनीती आखण्याच्या दृष्टीनं संवाद साधण्यात आला आहे. एकमुखानं महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर यांना विजयी करण्याचा ठराव पारित करण्यात आलाय. हिंगोली लोकसभेचे महाविकास आघाडीची उमेदवारी सेनेचे हिंगोली मतदारसंघामधील हदगाव विधानसभेचे माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यामुळे त्यांच्या प्रचाराची रणनीती आखण्यासाठी महाविकास आघाडीमधील शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस तसेच संभाजी ब्रिगेड आणि इतर सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची 1 एप्रिल रोजी वाई बाजार इथे बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी नागेश पाटील आष्टीकर महाविकास आघाडी उमेदवार हिंगोली लोकसभा, माजी आमदार प्रदीप नाईक किनवट माहूर विधानसभा शिवसेना हिंगोली नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात, ज्योतिबा दादा खराटे विधानसभा क्षेत्र प्रमुख समाधान जाधव, माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद नांदेड अनिल रुणवाल, उपजिल्हा प्रमुख नांदेड उमेश जाधव, तालुका प्रमुख माहूर मारुती दिवसे पाटील, तालुका प्रमुख किनवट दिनकर दहिफळे, माजी सभापती जिल्हा परिषद नांदेड फिरोज दोसानी, नगर परिषद नगराध्यक्ष माहूर सूर्यकांत रेड्डी, तालुकाध्यक्ष काँग्रेस किनवट निरंजन केशवे, वैद्यकीय आघाडी राष्ट्रीय काँग्रेस प्रकाश गब्बा राठोड, तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस मेघराज जाधव, तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस किसनराव राठोड, माजी सदस्य पंचायत समिती माहूर विशाल पाटील शिंदे, तालुकाध्यक्ष संभाजी ब्रिगेड माहूर सचिन पाटील कदम, तालुकाध्यक्ष संभाजी ब्रिगेड किनवट यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, आम आदमी पार्टी, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, संभाजी ब्रिगेड किनवट माहूर विधानसभा क्षेत्रामध्ये महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी व माझे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब व सर्व आमचे वरिष्ठ नेते या सगळ्यांचे <clears throat> आभार मानतो आणि विश्वास देतो की ही सीट आम्ही तुमच्या सर्व सहकार्याची मिळून आम्ही चांगल्या प्रकारे निवडून आणू.
मशाल पेटवणार?
नक्की मशाल. पुढील रणनीती एकच आहे, अजेंडा एकच आहे, अब की बार बीजेपी तडीपार.
Short but sweet.
Mazhar Shaikh, C 24 तास, नांदेड.